नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मोदीजींचे दोन हजार चौदा एकोणीसला असे प्रचारामध्ये वाहनं यायचे, व्हॅन्स यायचे आणि व्हॅनच्या बाजूला साईडला स्क्रीन लावलेले असायचे आणि त्या स्क्रीनवरून घर घर मोदी आणि मोदींचा महिमामंडन करणारं, त्यांची प्रशंसा करणारे सगळे कार्यक्रम असायचे. हे आपण सगळ्यांनी बघितलं. परंतु हा एकदम वेगळा कार्यक्रम सध्या काही लोकांनी समोर येऊन मांडलेला आहे आणि हा कार्यक्रम खूप व्हायरल होतो आहे. हा तुम्ही देखील बघा आणि शेअर करा की एखाद्या व्यक्तीच्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये काय फरक असतो. आणि ह्या मोदींबद्दल नाही तर मोदींचे जे महाराष्ट्रातले जे प्रतिनिधी आहेत त्यांचे पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीतही हे कसं लागू होतं की बोलतात काय आणि प्रत्यक्षात करतात काय, आणि सुरुवातीला जे बोललेलं होतं ते पूर्ण विसरून जातात, म्हणजे त्यांच्याच भाषेमध्ये हे जुमले लोकांना देतात आणि नंतर ते विसरून जातात आणि त्याच्या कंप्लीट विरोधात ते वागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना फक्त एकच एम असतो, तो म्हणजे सत्ता मिळवणे, सत्ता मिळवणे आणि सत्ता मिळवणे. आता मोदी मध्य प्रदेशात भोपाळला काय म्हटले आणि लोकांच्या त्याच्यावर कशा पद्धतीने या रस्त्यावरच्या टी व्ही लावून जे बघतायत लोक यांच्या प्रतिक्रिया बघा.
की बात करूं तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है. इन पार्टियों के घोटालों का मीटर कभी डाउन ही नहीं होता.
आता फडणवीस काय म्हटले होते याच्याबद्दल, अजित पवारांबद्दल, की अजित पवार जेव्हा सापडतील, त्यांच्या आमचं सरकार येईल त्यावेळेला आम्ही त्यांचं काय करू, आणि त्याच्याबद्दल बघा.
सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 आणि पिसिंग. घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 आणि पिसिंग.
आणि त्यांना एका टी व्ही चॅनलवर प्रश्न विचारला गेला होता की राष्ट्रवादीसोबत तुम्ही जुळवून घेणार का, म्हणजे तुम्ही संसार थाटणार का, त्याच्याबद्दल त्यांनी काय म्हटलं होतं.
आम्हीच केलाय, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी सोबत.
आणि आता मित्रांनो, आता राष्ट्रवादीला ते एकदा नाही दोनदा नाही, यांच्या डिस्क्लोजरनुसार पाच वेळा यांच्या बोलण्या झाल्या. एका उद्योजकाच्या घरी बोलणी झाली आणि अजित पवारांसोबत तर पहाटेचा शपथविधी त्यांनी केला, म्हणजे पहाटेचं लग्न केलं. आता पुन्हा एक लग्न केलं हे अचानकपणे आणि शिवसेनेला तोडून ते एक लग्न केलं होतं. म्हणजे हे बोलतात काय आणि प्रत्यक्षात करतात काय. आणि एक एक देशाचा नेता, एवढा विश्वप्रसिद्ध नेता सांगतोय की सत्तर हजार कोटीचे यांचे गुन्हे आहेत, यांना मी जेलमध्ये टाकणार, ये मोदी की गॅरंटी आहे. आणि त्या सगळ्यांना मंत्रिपद देऊन मोकळे झाले मोदीजी. आणि याच्यात आता हसन मुश्रीफ यांना ईडीकडून दिलासा मिळाला. अजित पवारांचं जरंडेश्वरच्या कारखान्याची सीबीआयची चार्जशीट तयार झालेली, सगळं रेडी झालेलं आहे. आणि हे ज्या दिवशी त्यांचा शपथविधी सुरू होता त्या दिवशी हे काम सुरू होतं, ते थांबलेलं आहे. या सगळ्यांच्या कारवाया आता सध्या थांबलेल्या आहेत, कारण त्यांना मोदींना दोन हजार चोवीसमध्ये ताकद मिळावी म्हणून या सगळ्यांना जबरदस्तीने ईडी सीबीआय लावून त्यांच्या पक्षामध्ये घेतलं गेलेलं आहे. कारण त्यांचं काम हे एकनाथ शिंदे गटावर होत नाहीये, म्हणून या लोकांना मराठा बहुजन या लोकांचे मतं मिळावेत म्हणून हे सगळे ज्यांच्यावर आरोप होते भ्रष्टाचाराचे, त्यांच्या ईडी सीबीआयचे छापे देखील पडलेले आहेत यांच्यातल्या अनेकांच्या घरी, त्यांच्या नातेवाईकांच्या घरी. अजित पवार, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ तर जेलमध्येच होते, तटकरेंवरती कारवाई आहे, पटेलांवर कारवाई आहे. ह्या सगळ्यांना मग असा ईडी सीबीआयच्या प्रेशरमध्ये आता त्यांच्याच सरकारमध्ये मंत्रिपद दिले आहेत. काय म्हणावं मोदीजींना, बोलतात काय आणि करतात काय, किती खोटं बोलावं एका प्रधानमंत्र्याने. जाहीर एवढं खोटं बोलणारा प्रधानमंत्री जगात, जगाच्या इतिहासामध्ये कोणत्याच देशामध्ये झाला नसेल. भारत तर सोडा, भारताने तर नेहरू, अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर मनमोहन सिंग, लाल बहादूर शास्त्री यांच्यासारखे अत्यंत चांगले प्रतिमा असलेले लोक, आंतरराष्ट्रीय वैश्विक प्रतिमा असलेले लोक देशाला प्राईम मिनिस्टर म्हणून दिले. आणि मोदीजी तीच प्रतिमा आता धुळीस मिळवत आहेत जाहीर खोटं बोलून. आणि त्यांचे जे चेलेचपेटे आहेत ते सुद्धा जाहीर खाली खोटं बोलतात आणि अनितीचं सगळं करतात. सत्तेसाठी, मोदींसाठी काहीही करायला तयार झालेले आहेत हे लोक. यांना कुठलंही तत्व नाही. हे ध हिंदुत्व, संस्कृती, राष्ट्रीयत्व हे सगळं मोदी यांच्यासाठी यांनी गहाण ठेवून दिलेलं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. लोकांचे डोळे उघडोत. दोन हजार चोवीसला लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच आपलं मतदान करो करावं अशी माझी अपेक्षा आहे.